या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे.
अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. जनजागृतीकरता केसरी व मराठा अशी वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव सुरू केले. तसेच ते तुरुंगात असतानाही गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळक यांना भारताचे असंतोषचे जनक म्हणून ओळखले.
महाराज यांनी आधुनिक गुरुकुल शिक्षण प्रणालीची मुहूर्तमेढ रोवली ते हे गुरुकुल. या गुरुकुलाच्या स्थापनेवेळी जे सहा महानुभाव होते त्यापैकीच एक म्हणजे बालब्रह्मचारी माणिकचंदजी भिसीकर गुरुजी यांचे पिताश्री म्हणजेच जयवंतसाहेब भिसीकर हे होत. आदरणीय भिसीकर गुरुजी यांचे महाविद्यालयीन शिक्षण नागपूर विद्यापीठात एकोणीसशे एक्केचाळीस साली पूर्ण झाले.
त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांच्यासोबत जोडले गेले व त्यांचे त्रिकूट लाल बाल पाल या नावाने संपूर्ण देशभरात प्रसिद्ध झाले. एकोणीसशे अठराशे शहाण्णवमध्ये दुष्काळ पडला. यावेळी इंग्रजी शासनाने.
त्या अण्णाभाऊंनी केल्या. अण्णाभाऊंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगावात झाला. त्यांच्या लेखनात प्रामुख्याने हे कष्टकरी, कामगार, वंचित आणि भटक्या जमातीतील लोकांचे विषय होते. त्यांच्या साहित्यात.